आजचा नाश्ता इतका सुपर झालेला ना, पोट भरलं पण मन काही भरेना. आणि हा नाश्ता जो आहे ना तो उल्हासनगरचा फेमस आहे. आम्ही जेव्हा कधी उल्हासनगरला जातो ना तर न चुकता हा पदार्थ आम्ही तिथून खाऊन येतो. तर इथं बघा, चण्याची डाळ मी 1 तास भिजायला घातली. 1 ते 1.5 वाटी चण्याची डाळ होती आणि तिला स्वच्छ धुवून भिजू घातले. मस्त भिजली 1.5 तासामध्ये. आता तिला मी कुकरमध्ये टाकले आणि आता त्याच्यामध्ये पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे, त्याचबरोबर हळद, 1 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचे. तुपामुळे ना डाळीचा स्वाद खूप मस्त लागतो आणि त्याचबरोबर ती मऊ शिजली देखील जाते. झाकण लावायचे आणि फक्त 2 शिट्ट्या द्यायच्यात. आपल्याला डाळ जी आहे ना ती जास्त गाळ करून न घेता अगदी दरदरीत शिजवून घ्यायची. तर आता इथे बघा पीठ मळून घ्यायचंय. तर 2 वाटी मैदा घेतलाय मी. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडंसं जिरं जे आहे ते हातावरती चोळून टाकणार आहे आणि थोडासा ओवा. तर हाफ हाफ टेबलस्पून मी ओवा आणि जिरं घेतलंय. नंतर चवीनुसार मीठ टाकलंय त्याच्यामध्ये आणि मोहनसाठी 1 टेबलस्पून इथं तूप टाकले. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मळायचे. तर या नाश्त्याला काय म्हणत असतील बरं, काय नाव असेल या नाश्त्याचं? तर या नाश्त्याला दाल पकवान बोलतात. खूप मस्त लागतो, फेमस आहे उल्हासनगरमधला. तुम्ही कधी उल्हासनगरला गेलात ना नक्की खाऊन बघा, खूप मस्त लागतो. आणि उल्हासनगरला नसेल जायचं तर घरातच बनवून या पद्धतीने खा, खूप भारी. अगदी खाल्ल्यानंतर देखील त्याच्या म्हणजे आपल्या जिभेवरची लवकर चव जात नाही, म्हणजे इतका टेस्टी लागतो हा नाश्ता. नाश्त्याबरोबर खाण्यासाठी तिखट आणि गोड चटणी लागणार आहे. तर गोड चटणी बनवण्यासाठी इथं मी ना चिंच घेतली आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलाय. आता याला गरम करून घ्यायचे. आता तिखट चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतली, पुदिना, त्याचबरोबर एक आल्याचा तुकडा घेतलाय आणि मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. चटणी वाटण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा बर्फ टाकलाय, चवीनुसार मीठ टाकलंय आणि लिंबू देखील पिळून घेतलेला आहे. तर बर्फामुळं काय होतं माहिती का, या चटणीचा कलर जो आहे ना तो हिरवा तसाच राहतो, काळा पडत नाही. मस्त चटकदार हिरवी चटणी झालेली आहे तयार. आणि आता गोड चटणी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चिंच आणि गूळ शिजलेलं टाकायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, नंतर गाळणीने याला गाळून घ्यायचे. तर इथं गोड चटणी आपली झाली बघा तयार. मस्त चटण्या लागतात, चवदार आणि अगदी चटकदार. आता इथं बघा पीठ पण मस्त मुरलंय. पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि चपातीसारखं लाटून घ्यायचंय. तर इथं जास्त जाड आणि जास्त पातळ देखील आपल्याला करून घ्यायचं नाही. मध्यम प्रमाणात जर आपण लाटून घेतले ना मस्त खुसखुशीत पकवान तयार होतात. आपण त्याच्यामध्ये ओवा टाकलाय, त्याचबरोबर जिरं क्रश करून टाकलंय, तर ना याचा स्वाद इतका मस्त लागतो ना, खूप मस्त लागतो. तर इथं बघा पूर्ण मी चपातीसारखं लाटून घेतले हे पकवान. एकसारखा गोल आकार यावा याकरता मी एक डब्बा घेतलाय आणि त्याला आता मस्त सेप करून घेणार आहे. छान गोल पकवान एकसारखे दिसतात.
साईडला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आणि काटा चम्मच असतो ना त्याने याला होल करून घ्यायची. आपण जसे पिझ्झा बनवताना पिझ्झा बेसला होल करतो त्याच पद्धतीने याला देखील होल करून घ्यायचे. म्हणजे काय होईल, हे फ्राय केल्याच्या नंतर फुलणार नाही, त्याकरता आपल्याला याला असे होल पाडून घ्यायचेत. तर हे पकवान झाले तयार. लगेचच तेलामध्ये टाकले मी. तेल पण अगोदरच गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झाल्याच्या नंतर हे पकवान त्याच्यामध्ये टाकले. आता मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे पकवान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर एक बाजूने फ्राय झाल्याच्या नंतर याला पलटी करून घेतले आणि दुसऱ्या बाजूने पण मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर हे पकवान फ्राय करताना जराही गॅस फास्ट करायची नाही किंवा घाई करायची नाही. मस्त मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे. फ्राय झाल्यानंतर याला एका छन्नीमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे याचं एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ना ते निघून जातं. तर दुसरं पकवान देखील मी फ्राय करून तयार केले आणि याच पद्धतीने आता बाकीचे तयार करून घेते. खूप मस्त, खूप टेस्टी लागतात. तर बघा इथं सगळे पकवान मी रेडी करून घेतलेत. मस्त एकदम खुसखुशीत असे हे पकवान तयार होतात. आणि आता इकडं डाळ पण बघा आपली शिजली, कुकर पण मस्त थंड झालाय. बघा किती सुंदर डाळ शिजली. तर आपली डाळ जास्त गाळ झालेली नाहीये, त्याकरता आपण थोडंसं याला ना मॅश करून घ्यायचं. पूर्ण देखील आपल्याला डाळ मॅश झालेली पाहिजे नाही, दरदरीत अशी डाळ आपल्याला याच्यामध्ये दिसली पाहिजे. तर आता इथं बघा मी डाळ मॅश करून घेतली आणि आता तिला सर्विंग बाउलमध्ये टाकून दिले. या डाळीला की नाही तुपाची फोडणी द्यायची, मस्त लागते. आता इथे 1 टेबलस्पून मी तूप टाकले आणि त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. बस एवढंच या डाळीमध्ये जातं, दुसरं काहीही लागत नाही. अगदी सोपी आहे. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं म्हणजे आपल्याला जास्तीचं काही सामान या रेसिपीसाठी लागत नाही. खूप मस्त ही फोडणी टाकून दिल्याच्या नंतर तर या डाळीचा स्वाद इतका भारी येतो ना, कारण आपण याच्यामध्ये तूप वापरले. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि रेडी झालेलं आहे इथं आपलं दाल पकवान. चिंचेची आंबटगोड चटणी, मस्त चटपटीत हिरवी चटणी, दाल, त्याचबरोबर कांदा आहे आणि हे पकवान. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, त्याचबरोबर सबस्क्राईब नक्की करा.